यांना भीती पडली आहे की विस्थापित जर प्रस्थापितामध्ये आला तर कुठेतरी चित्र बदलेल. सत्तेचा सारीपाट तुझ्याकडे तर कधी सत्तेचा सारीपाट माझ्याकडे, मी नसेल तर तू सही, तू नसेल तर मी सही, हा घुमजाऊपणा या सगळ्या समाजाला कळलेला आहे. काँग्रेसनी या ठिकाणी बाळासाहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायला नाही पाहिजे होता, त्याच्यामुळे हा फटका बसलेला आहे. congress आणि भाजपा या दोघांचीही विकासाची समीकरणं जी आहेत ती तुटलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीचे येणारे 11 सीट या काँग्रेसमुळे पडलेले आहेत. या लोकांनी आजपर्यंत फक्त सत्तेचा वापर आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी केलेला आहे. इथल्या स्थलांतरित तरुणांचं यांना काही नाही, शिक्षणाचं यांना काही नाही.
नमस्कार, मी संदीप. सोलापूर लोकसभा मतदारसंघात आपण आहोत. सोलापूर मतदारसंघ म्हटलं तर काँग्रेसचा बालेकिल्ला. 11 वेळा इथं काँग्रेसचा खासदार होता, त्यानंतर 5 वेळा भाजपची सत्ता होती. गेल्या वेळी भाजपचा खासदार होता, त्यानंतर 2014 मध्ये देखील भाजपचा खासदार इथं निवडून आला होता. पण या निवडणुकीत एक महत्त्वाचा विषय हा ठरतो की वंचितचा उमेदवार. वंचितचा उमेदवार इथं मोठा गेम चेंजर ठरत असतो. Prakash ambedkar यांनी स्वतः 2019ची निवडणूक इथून लढली होती. 1,70,000 मतं जवळपास त्यांनी घेतली होती. याचा फटका सुशील कुमार शिंदे यांना बसला होता. आता देखील वंचितचे उमेदवार इथं आहेत, Atish bansode माझ्यासोबत आहेत. कशी सुरू आहे तयारी, कसं आहे लोकल वातावरण?
सध्या तर प्रत्येक गाव वाड्या वस्त्यातून मोठा प्रतिसाद या ठिकाणी भेटतो आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की जे काही सोलापूरमध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये राजकारण झालं, त्या राजकारणामुळे या ठिकाणी जी महत्त्वाची एक न्यूज व्हायरल झाली की एका अपक्षाला बाळासाहेब आंबेडकरांनी पुरस्कृत केलं. याच्या मागचं कारण असं होतं की ज्या काँग्रेसनं एक घाणेरड्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारासोबत केलं की त्याला पक्षाचं तिकीट मिळालं असताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणाहून अगदी शेवटच्या क्षणावर त्यांना माघारी घ्यायला लावली आणि पक्षामध्ये प्रवेश करून दिला राहुल गांधी आल्यावर. त्यामुळे इथे वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक गाववाड्या वस्त्यावरील शहरातील शाखाध्यक्ष असेल किंवा इतर जे काही आहेत, जो आंबेडकरांना मानणारा, बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे आणि जो जाणकार सुज्ञ नागरिक आहे इथला सोलापूरचा, त्यांच्यामध्ये एक प्रचंड अशी नाराजी आहे की काँग्रेसनं अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण करणं अपेक्षित नव्हतं आणि ते केलं. त्यामुळे याचा मोठा फटका या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून किंवा इतर या सर्व घडामोडीच्या माध्यमातून काँग्रेसला बसणार आहे, हे मात्र नक्की झालेलं आहे.
काय वाटतं, वंचित पुन्हा एकदा गेम चेंजर ठरेल की विजय निश्चित आहे? काय वाटतं?
मुळात असं आहे की गेल्या काही 65 वर्षापासून काँग्रेसने ज्या पद्धतीचं या ठिकाणी सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये राजकारण केलं, त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 65 वर्षामध्ये विकास झाला की नाही झाला हे आपण सध्या सगळे सोलापूरकर पाहतायत. मुळात 65 वर्षामध्ये जर विकास झाला असता तर इथल्या तरुणांचा बेरोजगाराचा प्रश्न असेल, स्थलांतराचा प्रश्न असेल, तो या ठिकाणी महत्त्वाने प्रकर्षाने मांडला गेला असता आणि इथला तरुण इथेच राहिला असता. तदनंतर 10 वर्षे या ठिकाणी सत्ताधारी म्हणून राहिलेल्या या भाजप सरकारला दिली. भाजप सरकारही या ठिकाणी निष्क्रिय ठरलेलं आहे. मुळात 10 वर्षामध्ये विकासाच्या मुद्द्यावर किंवा काँग्रेसने केलेल्या म्हणजे congress ने जे सेवाखंड केला, सोलापूरला मागे नेण्याचा प्रयत्न केला किंवा महाराष्ट्राला मागे नेण्याचा प्रयत्न केला असे आरोप करून भाजप सत्तेत आली. परंतु त्या भाजपलाही 10 वर्ष देऊन सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर म्हणा किंवा 15 लाखाच्या मुद्द्यावर म्हणा किंवा तदनंतर ज्या काही रोजगाराच्या प्रश्नावर असतील, उद्योगधंद्याच्या प्रश्नावर असेल, सोलापूरच्या पाण्याच्या प्रश्नावर असेल, म्हणजे 10 वर्षानंतर त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न केला. मग निवडून देण्याचा प्रयत्न केल्यानंतरही त्यांनी निवडून आल्यानंतरही त्यांनी काही काम केले नाहीत. त्यामुळे congress आणि भाजपा या दोघांचीही विकासाची समीकरणं जी आहेत ती तुटलेली आहेत. आणि तुटलेली असल्याकारणे याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी झाली की या दोघांनाही आता विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचा अधिकारच राहिला नाही. जनता सुज्ञ झालेली आहे, जनतेनं हे सगळं पाहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये गेम चेंजर आता वंचित बहुजन आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून गेम चेंजर नाही ठरणार, तर उमेदवार हा विजयाकडे वाटचाल करत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि विजयाकडे वाटचाल करत असताना वंचित बहुजन आघाडीचा पुरस्कृत असताना सुद्धा या ठिकाणचा जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य गरीब वंचित मराठा आहे, बहुजनवादी SC ST BC NT OBC आहे किंवा इतर जे काही समाजातील घटक आहेत जे या ठिकाणी गेम चेंजर ठरतात. मग बौद्ध अनुयायाचा बौद्ध समाजाचा टक्का असेल, मराठ्यांचा टक्का असेल, लिंगायत समाजाचा टक्का असेल, मुळात लिंगायत समाजही इथनं भाजपपासून फारकत घेत लांब चाललेला आहे. तुम्ही आता जिवंत उदाहरण बघत आहात की सचिन कल्याण शेट्टीच्या मतदारसंघामध्ये काय चालू आहे. त्यानंतर आता हे जे काही 6 आपल्या विधानसभा म्हणजे 3 विधानसभा आहेत, अक्कलकोट, मोहोळ आणि पंढरपूर, इथलं प्रत्येकांचा राजकारणाचा टक्का हा घसरत चाललेला आहे आणि प्रत्येकाची नाराजी मोठी आहे. तुम्ही पंढरपूरचं उदाहरण घेतलं तर तिथे धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. तिथे धनगर समाज भाजप आणि congress दोन्हीवर नाराज आहे. मोहोळमध्येही तशा पद्धतीचं चित्र आहे आणि आज अक्कलकोटमध्ये पण त्याच पद्धतीचे चित्र आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला संधी दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही निवडून आलं तरी तुम्ही विकासाची कामं केली नाहीत आणि याच्या अगोदर congress ने केले नाही. यामुळे या दोघांना प्रस्थापित जे राजकीय वरदहस्ताने आलेले आहेत असे सातपुते असतील किंवा राजकीय वारशाने आलेले असे प्रणिती शिंदे असतील, या दोघांनाही आमदारकी असताना सुद्धा स्वतःची कामं नीट करता आले नाहीत, मतदारसंघाची कामं नीट करता आली नाहीत, रस्त्याची कामं नीट करता आली नाहीत. विजेचा प्रश्न आहे, लोड शेडिंग आहे उन्हाळा सुट्टीमध्ये, त्याची या लोड शेडिंगची कामं करता आली नाहीत, पाण्याचा प्रश्न ज्वलंत असताना त्याची कामं करता आली नाहीत, तरुणांचा स्थलांतराचा मुद्दा आहे, इथं उद्योगधंदे आणता आले नाहीत. त्यामुळे हे दोघेही निष्क्रिय ठरले आहेत. त्यामुळे पुरस्कृत हा शब्द पकडला तरी विकासाच्या माध्यमातून एक तरुण उमेदवार म्हणून कल हा या ठिकाणी माझ्यासारख्या अपक्षाकडे आणि वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कृत कार्यकर्त्याकडे आहे.
Prakash आंबेडकरांची महाविकास आघाडीसोबत बोलणी सुरू होती. आता संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी उमेदवार दिलेत. पण नेहमी असं बघायला मिळतं की वंचितच्या उमेदवार दिल्यामुळं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मोठा फटका बसतो. 2019ला बसलेला, 14ला बसलेला. असं का झालं? काय गणित कुठं चुकलं?
महत्वाची गोष्ट अशी आहे की आता गेल्या वेळी जे चित्र निर्माण झालं मुळात मुद्दा असा आहे की बाळासाहेब आंबेडकर म्हणजे Prakash आंबेडकरांनी ज्या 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 ठिकाणी 2 नंबरची मते पडली म्हणतात, मुळात जर काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार दिले नसते तर बाळासाहेबांचे त्या ठिकाणचे उमेदवार निवडून आले असते. माझा हा ठाम विश्वास आणि आरोप आहे की काँग्रेसने या ठिकाणी बाळासाहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायला नाही पाहिजे होता. त्याच्यामुळे हा फटका बसलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचे येणारे 11 सीट या काँग्रेसमुळे पडलेले आहेत. ते 2 नंबरला मत आहेत म्हणताना विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि यावेळी बाळासाहेबांनी तेच म्हटलं होतं की ज्या ठिकाणी तुमचा उमेदवार निवडून येणार नाही त्या ठिकाणचे मतदारसंघ मला द्या, त्या ठिकाणी मी माझा उमेदवार देईन आणि त्या ठिकाणी आपण पुढे ह्याचं राजकारण करूयात, म्हणजे जेणेकरून तुमची जी सीट येणार नाही ती सीट मला द्या, त्या ठिकाणी मी माझा उमेदवार उभा करून निवडून आणायचं हे करेन. मग त्याच्यावरही त्या ठिकाणी त्यांनी विचार केला नाही. म्हणजे झुलवत ठेवायचं आणि प्रस्थापित असल्या, आता प्रस्थापित नेहमी या पारंपरिक मतदार समजून मुस्लिम असेल, धनगर असेल, बौद्ध असेल या समाजाला झुलवतच ठेवलेला आहे, त्यांचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वेळोवेळी त्यांना तिथं दाबण्याचाच प्रयत्न केला. त्यामुळे हा सगळा कुठेतरी रोष बाहेर पडणार आहे.
आधी मोदींची सभा झाली, आता योगींची होते, काय प्रभाव पडेल तुमच्यावर, काय वाटतं?
मुळात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यांच्यावर विकासाला बोलण्यासाठी साधनच नाही, विकास केला दाखवण्यासाठी चित्रच नाही. म्हणून यांना या ठिकाणी बाहेरून पण देशाच्या पंतप्रधानांना मुळात वंचितचा पुरस्कृत आहे आणि एक अपक्ष कार्यकर्ता आहे, एक सामान्य कार्यकर्ता आहे. या सामान्य कार्यकर्त्याला थोपवण्यासाठी मोदींना या ठिकाणी यावं लागतं, योगींना या ठिकाणी यावं लागतं, राहुल गांधींना या ठिकाणी यावं लागतं. या प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना म्हणजे congress आणि भाजप हे प्रस्थापित आहेत, या विस्थापित आणि या प्रस्थापितांची झोप उडवली आहे. त्यामुळे यांना बाहेरनं मोठमोठे नेते आयात करून या ठिकाणी सोलापुरातील मतदारांना भुरळ म्हणजे पाडायची एक गरज पडत आहे. त्यामुळे मला माझा ठाम हा आरोप आहे की यांना कुठेतरी भीती बसली आहे म्हणून हे बाहेरच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना, बड्या बड्या नेत्यांना कोट्यावधी रुपये खर्च करून इथं आणतायत आणि कोट्यावधी रुपये खर्च करून या ठिकाणी सभा घेत आहेत. कारण यांना भीती पडली आहे की विस्थापित जर प्रस्थापितामध्ये आला तर कुठेतरी चित्र बदलेल.
सोलापुरात विडी कामगारांचा प्रश्न नेहमी ऐरणीवर येतो, काय परिस्थिती आहे, आतापर्यंत काय सुटले नाहीत प्रश्न त्यांचे?
मी वारंवार सांगतो की राजकीय वारशाने आलेल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत कुठे तिथं काय कामं केली, मग त्यामध्ये सुशीलकुमार शिंदे असतील, प्रणिती शिंदे असतील, मध्यमध्ये त्यांचा विडी कामगारांचा टक्का जास्त.
Prakash ambedkar सभांमधून सांगतात की भाजपचं संविधान बदलण्याचं षडयंत्र आहे, त्याला मोदींनी देखील उत्तर दिलं की Prakash ambedkar स्वतः जरी आले तरी संविधान बदलू शकत नाही. काय सांगा?
मुळात भाजप हा पक्ष कोणत्या विचारसरणीवर चालतो हे मी सांगण्याची दुसरी काही गरज नाही. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या मोदींच्या त्या त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं की संविधान बदलता येत नाही किंवा संविधान आम्ही बदलणार नाही वगैरे वगैरे, हे जे काय त्यांनी वल्गना केलेल्या आहेत. काहीतरी अभ्यास असल्याशिवाय बाळासाहेब तसं बोलणार नाहीत. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या ज्या ठिकाणी यांचं फसवण्याचं वातावरण चालू आहे, अंतर्गत राज्यघटनेची तोडमरोड यांनी सुरू केलेली आहे आणि ही करत असताना त्याच्यामध्ये जे काही अमेंडमेंट चालू आहे, आता 370 कलमाबद्दल बोलताय, याचं कोणत्या पद्धतीने कसं वातावरण निर्माण करतायत आणि याला कसं पेरलं जातंय. एकीकडे ज्या ठिकाणी नुकसानीचं वातावरण आहे, म्हणजे एकीकडे संविधानाची बचावची भूमिका घेणारे कार्यकर्ते आहेत, तर एकीकडे संविधान बदला अशी भूमिका घेणारे कार्यकर्ते आहेत. तर यामध्ये सुज्ञ मतदारसंघाने हे ओळखलं पाहिजे की संविधानाने दिलेले आपले संविधानिक अधिकार ते जर बदलत असतील तर संविधान हळूहळू कुठेतरी तोडायचं षडयंत्र या ठिकाणी भाजपकडनं चालू आहे. आणि हे वारंवार बाळासाहेब जर सभेतून सांगत असतील तर नक्कीच यामध्ये तथ्य असल्याशिवाय ते बोलत नाहीत, हे स्पष्ट आहे.
तुमच्या फाईटमध्ये प्रणिती शिंदे आहेत, राम सातपुते आहेत, कसं फाईट करताय यांना, कसं?
मुळात मी पहिल्यांदाच सांगितलं की राजकीय वरदहस्ताने आलेले प्रणिती राम सातपुते आणि राजकीय वारशाने आलेल्या प्रणिती शिंदे, गर्भश्रीमंत असलेल्या प्रणिती शिंदे, मुळात यांना सुज्ञ मतदारसंघाच्या डोक्यात हे आलेलं आहे की या लोकांनी आजपर्यंत फक्त सत्तेचा वापर आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी केलेला आहे. इथल्या स्थलांतरित तरुणांचं यांना काही नाही, शिक्षणाचं यांना काही नाही. साधारण गोष्ट आहे, इथे म्हणजे हजार वेळा सांगितलं जातं की सुशीलकुमार शिंदेनी सोलापूर जिल्ह्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ दिलं. मुळात त्यांनी हे सांगितलं का की हे स्वतंत्र विद्यापीठ दिलं फक्त पारंपरिक 23 अभ्यासक्रमात. एक तरुण म्हणून, एक विद्यार्थी म्हणून जर विचार करायला गेला तर 23च्या पुढे अभ्यासक्रमच नाहीत. आणि जगाच्या पाठीवर असे असंख्य अभ्यासक्रम आहेत की ज्याच्यावर आपल्याला स्पेशलायझेशन विषयाच्या उपरोक्त या एका विषयावर आपल्याला PhD करता येते. असे अनेक विषय आहेत. सगळ्यात मोठा प्रचार त्यांचा चालू असतो की बाबा पहिल्यांदा पाणी सुषमा शिंदे, पण ते पाणी आणलं ते 8 दिवसाला येते ना. दुसरा प्रश्न लगेच भाजप त्याला म्हणते की दुहेरी पाईपलाईनचा आम्ही या ठिकाणी सगळे मंजूर करून घेतलं आणि दुहेरी पाईपलाईन आम्ही टाकून घेतली, ते भाजपवाले म्हणतात. मुळात सांगा, दुहेरी पाईपलाईनचं काम अजून किती दिवस चालू आहे? किती दिवस दुहेरी पाईपलाईनच सांगणार आहेत? 10 वर्षामध्ये दुहेरी पाईपलाईनचं काम होऊ शकत नाही. म्हणजे मंजुरी आली आणि काम पूर्ण व्हायला त्याला वेळ लागतो. मग यांचा 70 वर्षाचा आणि यांचा 10 वर्षाचा, या दोघांचा पण गाफीलपणाच राहिला ना. विकासाचा मुद्दा बाजूलाच राहिला, स्थलांतराचा मुद्दा बाजूलाच राहिला, उद्योगधंद्याचा मुद्दा बाजूलाच राहिला, विजेचा मुद्दा बाजूलाच राहिला, पाण्याचा प्रश्न तसाच राहिला. मग मुळात या सगळ्या गोष्टी जोपर्यंत इथल्या मतदारांना लक्षात येत नाही की हे कधी सत्याचा सारीपाट तुझ्याकडे तर कधी सत्याचा सारीपाट माझ्याकडे, मी नसेल तर तू सही, तू नसेल तर मी सही, हा घुमजाऊपणा या सगळ्या समाजाला कळलेला आहे, इथल्या सुज्ञ नागरिकांना कळलेला आहे. त्यामुळे याचा विचार आता समाजाने केलेला पाहिजे की हे राजकीय वरदहस्ताने आणि राजकीय वारशाने आलेल्या माणसांना किती दिवस डोक्यावर घेऊन मिरवायचं आहे? का सामाजिक कार्यकर्ता जो सामान्य तरुणांसाठी लढतोय, सामान्य समाजासाठी लढतोय, सर्वसमावेशक भूमिका घेऊन शिवबसव फुले शाहू आंबेडकरांच्या माध्यमातून लढा आणि बाळासाहेबांच्या पुरस्कृत याच्यातून लढा मजबूत करायचा बघतोय, तर त्याला मतदान द्यायचं की नाही द्यायचं हे मग आता इथल्या नागरिकांनी ठरवलं पाहिजे. म्हणजे पारंपरिक मतदार व्हायचं की चेहरा नवा घ्यायचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.